नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची अपडेट. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेत मोठा बदल, मिळेल इतकी मोठी रक्कम, तर खात्यात पैसे असो वा नसो मिळेल मोठा लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेतील कर्मचारी योजनेच्या नियमामध्ये एक महत्त्वपूर्ण बदल केलेला आहे. या नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांनी आपले EPFO खाते सक्रिय ठेवणे आणि त्याची माहिती अद्ययावत ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या नियमाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. कर्मचाऱ्यांचा नोकरी दरम्यान मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियाला किमान 50,000 रुपयांचा विमा मिळणार आहे. मग कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात पैसे असो वा नसो, नोकरीत 60 दिवसांचा खंड पडला तरीही सातत्य मानले जाणार आहे, असेही सरकारने स्पष्ट केले आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयाने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांच्या खात्यात पैसे नसले तरी त्यांच्या कुटुंबांना 50,000 रुपये विम्याची रक्कम मिळणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याने सलग 12 महिने नोकरी केली असेल तर त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभ मिळेल. नव्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी एक नोकरी सोडून दुसऱ्या नोकरीला लागला आणि दोन नोकऱ्यांमधील अंतर 60 दिवसापेक्षा कमी असेल तर त्याला सातत्यपूर्ण सेवेचा लाभही मिळणार आहे. जर कर्मचाऱ्यांचा मृत्यू त्याच्या शेवटच्या पगारातून PF कपात झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत झाला तर त्याच्या कुटुंबाला विम्याचा लाभही मिळणार आहे. ज्यांनी नोकरी सोडल्यानंतर काही काळातच मृत्यू झाला त्या कर्मचाऱ्यांसाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. नव्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना एक मोठा आधार मिळणार आहे. कमी उत्पन्न असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी ज्यांच्या PF खात्यात जास्त शिल्लक नसते त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच नोकरीत खंड पडल्यास किंवा नोकरी बदलल्यानंतरही विम्याचा लाभ मिळणार आहे. याशिवाय शेवटच्या पगारानंतर 6 महिन्यापर्यंत विम्याचा लाभ मिळण्याची तरतूदही आता करण्यात आलेली आहे.